जे आहे ॲनिव्हर्सरीचा प्रोग्राम वाढदिवस तिकडे बघा अशा प्रकारचं. नमस्कार मित्रांनो, हॅलो, कशा आहात सर्वात? तर आज आहे माझा वाढदिवस, त्यासाठी सर्व काही तयारी चालू होती आणि वाढदिवस माझा पण होत असता चालू असताना दा भावाचा ॲनिव्हर्सरीचा प्रोग्राम होता, म्हणजे पहिली ॲनिव्हर्सरी होती. मागच्या वर्षी जेव्हा दादाचं लग्न झालं त्या दिवशी आमचं चालू होतं केक वगैरे कापायचं, पण त्या दिवशी कापणं झालं नव्हतं कारण काहीतरी काम होतं आणि त्यामुळे आम्ही लग्नाचं वगैरे त्या दिवशी साजरं केलं नाही जास्त केक वगैरे कापून, साध्या प्रकारचं लग्न केलं होतं दादाचं. तर हे बघा अशा प्रकारचं सर्व ॲनिव्हर्सरीचा प्रोग्रामसाठी म्हणून बा आम्ही केक आणला होता आणि माझा केक दुसरीकडे कापला गेला होता ऑलरेडी, त्याच्यामुळे. आणि तर अशा प्रकारे दादाचा पहिला ॲनिव्हर्सरीचा प्रोग्राम चालू केला होता सेलिब्रेशनसाठी म्हणून करावं म्हणून विशेष केला होता. आणि आजचा दिवस असा होता महत्त्वाचा, त्या दिवशी माझा वाढदिवस आणि त्याच दिवशी दादाचा ॲनिव्हर्सरीचा प्रोग्राम. अशा प्रकारचा मी वरला काहीतरी आठवणीत राहून एक ॲनिव्हर्सरीचा केक आणला होता आणि वाढदिवस माझा सेलिब्रेट झालाच होता पहिले, तरी डबल एकदा सोबत करायचा म्हणून चालू होतं सर्व काही. तर हे व्हिडिओमध्ये दाखवलं नाही मी मुद्दामून, कारण बाहेर वगैरे केक कापला होता आणि फक्त मी घरच्यासाठी आणला होता किंवा चला ॲनिव्हर्सरीचा प्रोग्राम आहे. दा हा मा सेकंड नंबरचा भाऊ आहे, दोन नंबरचा, त्याच्यामुळे तिथं वगैरे सर्व चालू होतं. आणि आई बघा कशा प्रकारचं सर्व टीका ते असतात ना, ओवाळणी वगैरे काय औपणं वगैरे घालतात असं काही असते, तर ते प्रोग्राम चालू होता. आणि सर्व नियोजन असं वेळेवर ठरलं होतं, कारण असं काही आधी नव्हतं आमचं करायचं म्हणून वेळेवर गेलो आणि थोडं सामान आणलं आणि सर्व तयारी चालू केली. तर हे वहिनी आहेत, वहिनीने पण टीका वगैरे लावला आणि औपणं वगैरे घातल्या. तर असे पाच जणं घालतात, त्याच्या हिशोबाने चालू होतं आहे सर्व तयारी. आणि तुम्ही बघितलं असेल वहिनीचे व्हिडिओ याच्या आधी मी टाकलेले आहे, कुकाचा व्हिडिओ टाकलेला आहे आणि लग्नाचा एक व्हिडिओ राहिला होता, तर लग्नाचा व्हिडिओ याच्यानंतर लगेच तुम्हाला दिसणार आहे, कारण बरेच जण खूप दिवसात चालू होता व्हिडिओ सोडाचा व्हिडिओ सोडाचा, पण म्हटलं काहीतरी प्रोग्राम येऊ द्या आणि त्याच्यानंतर दादा लग्नाचा व्हिडिओ सोडा. तर तुम्हाला लग्नाचा व्हिडिओ दादाचा दिसणारच आहे याच्या या व्हिडिओनंतर. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटत आहे तर नक्की कमेंट करा. यूट्यूबला असेल नवीन तर चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला असेल तर फॉलो करा. तर बघा अशा प्रकारचा केक वगैरे आणला होता आम्ही. आणि हा केक सांगायचं म्हणजे की पहिल्यांदा खराब झाला होता, तर भावाच्यानं पडला होता तो खाली आणि तो केक आम्ही परत नेला आणि त्याचा दुसरा केक आणला होता तयार करून. तो केक त्यानं काही व्यवस्थित बनवला नव्हता, तर मग तो केक काही कामं उपयोगात पण पडणार नव्हता, त्याच्यामुळे दुसरा केक आणला आणि सोबत अशा प्रकारचा आम्ही घरगुती सेलिब्रेशन चालू केला प्रोग्राम. तर मित्रांनो अशा प्रकारचाच आम्ही घरगुती प्रोग्राम म्हणून चालू केला होता, कारण खूप जण जास्त काही बोलावलं नव्हते. साधन करायचा म्हणून घरचे जे असतात सर्व सदस्य वगैरे आणि बाकी बाहेरचे काही थोडेसे लहान मुलं वगैरे घेऊन सर्व असा कार्यक्रम साधा साधा पार करायचा होता करायचा होता आम्हाला सेलिब्रेशन. त्याच्या हिशोबानेच हे सर्व चालू होतं नियोजन. बघा तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा केक आम्हाला मागच्या वर्षीच कापायचा होता की बा लग्न माझा वाढदिवस आणि लग्नाच्या दिवसचा केक एक कापायचा होता, पण ते वेळेवर काही ठरलं नव्हतं आमचं, त्याच्यामुळे लग्नामध्ये हा व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार नाही. पण आम्ही मतलब ॲनिव्हर्सरीच्या दिवशी तरी आपण वाढदिवस आणि लग्नाचा वाढदिवस असा दोन्ही मिळून एक सेलिब्रेशन करायचं, त्याच्या हिशोबानंच हे प्रोग्राम ठेवला होता. आणि तो वेळेवर नव्हता तेही पुन्हा पण संध्याकाळच्या वेळेस वेळेवरच आम्ही हा प्रोग्राम ठरवला होता. तर तुम्हाला म्हणत असेल डबल डबल काय सांगतो, तर ते येत आहे वर्ड्स तसे, त्याच्यामुळे समजून घ्या तुम्ही. तर बघा अशा प्रकारचे सर्व लहान मुलं तर दांगडो करतातच, केक वगैरे असला, असं काही प्रोग्राम असला पूर्ण हे बघा अशा प्रकारचा श्लोक आणि विनय दोघंजणं चालूच होते, त्याचा फोटो वगैरे काढणं, व्हिडिओ काढणं त्याच्या हिशोबानं. आणि एका इकडं दादाचं लगेच सेलिब्रेशन चालू झालं आणि केक वगैरे कापला आणि त्यांनी लगेच दादानं वहिनीला खाऊ घातला केक थोडासा. आणि ह्या पुन्हा थोडासा कसं लाईन नसेल ना आमच्या इकडे, तर लाईन नसल्यामुळे थोडंसं फ्रीजमध्ये ठेवलं, त्यामुळे तो थोडासा पतला वगैरे झाला होता. केकचे वांदे असतात, त्याला लगेच फ्रीजमध्ये जर व्यवस्थित व्यवस्थित तर होते. तर बघा अशा प्रकारचं सर्व काही अ, अशा प्रकारचं केक वगैरे रोज खाऊ घालणं चालू होतं. तर दादानं खाऊ घातला आणि आता लगेच थोड्या वेळात वहिनी पण खाऊ घालणार आहे दादाला. तर अशा प्रकारचं चालू होतं सर्व सेलिब्रेशन. आणि मी थोडंसं मतलब आपलं काय वाढदिवसाचं तर एवढं काही विशेष नसते, तर महत्त्वाचं असते ॲनिव्हर्सरीचं. तर वाढदिवसाच्या हिशोबानं, कारण एक केक मी ऑलरेडी कापला होता दुसरीकडे बाहेर, त्याच्यामुळे मतलब ठीक आहे याचा प्रोग्राम आहे म्हणून हा प्रोग्राम आम्ही एकत्र सेलिब्रेट करायचा आणि एक केक असला तर भागून जाईल, त्याच्या हिशोबानंच असं प्रोग्राम ठेवला होता. तसं मित्रांनो केक एक असो का दोन असो त्याचा काही फरक नाही पडत, फक्त एकत्र केक कापला हेच खूप महत्त्वाचं असते. त्याच्या हिशोबानंच हा आम्ही थोडंसं केलं होतं असंच, चला एक आठवणीतला क्षण म्हणून. तर अशा प्रकारचं सर्व काही. आणि मी पण थोडंसं त्यांना दादाला खाऊ घातलं होतं आणि थोडंसं घ्या म्हणून आणि वहिनीला पण दिलं होतं थोडंसं, कारण ते वहिनीचं थोडंसं जीवावर येते केक वगैरे खायचं, त्याच्याच पण त्यांना जास्त काही केक आवडत नाही, त्यांना काही जास्त वगैरे केक तसेच काही खात खात नाही ते, त्याच्यामुळे काही खाल्लं नाही. आणि असं सर्व काही चालू होतं प्रोग्राम वगैरे. आणि केक खाण्याची आणि थोडंसं लावण्याची मजा येत असतेच वेगळी, मग थोडंसं लावलं पण मी. तर मी खातलं खाऊ घातल्याच्या नंतर लगेच काकूनं पण घेतला आणि त्याला खाऊ घातला. पण लहान लहान मुलं बघा खाण्या खाऊ घालण्यापेक्षा आणि खाण्याच्यापेक्षा पहिले लावण्याच्या प्रयत्नात होते की बा त्याला वाटलं की पहिले आपण थोडंसं लावा चेहऱ्याला म्हणून चालू होतं अशा प्रकारचं. तर थोडंसं काकूनं लावून घेतलं दोघाला पण. आणि आता आलेली आहे वहिनी आमची, तुम्ही पाहिलं असेल या व्हिडिओमध्ये वहिनीला पण. तर लगेच थोडं वहिनीनं पण सर्व थोडासा केक लावला. आणि
तर मित्रांनो बघा अशा प्रकारचं झालेलं आहे ॲनिव्हर्सरी प्रोग्राम दादाचा. आणि आता लगेच आम्ही थोडंसं चालू होतं, कारण मी एक केक कापून आलेला आहे आताच थोड्या वेळ आधी, आणि मी तसं पण बाहेर कापलेलं आहे, ते काही फोटोमध्ये दाखवलं नाही, पण थोडंसं आज हां वहिनीच्या हाताने केक वगैरे लावत आहे, त्यासाठी चालू तयारी.
सोनपापडा काढ, सोनपापडा काढ. घे घे, माझ्यासाठी घे.
आणि पहिल्यांदाच अॅनिव्हर्सरी आहे, तर माझा विचार होता लग्नात नाही पण लग्नात ते काही झाला नाही, लग्नात काही झाला नाही केक वगैरे कापणं, पण आज एक वर्षानंतर तोच केक आपण म्हटलं तो समजून आम्ही आज कापत आहे.
सोनपापड्या खातच नाही मी, गोड खात नाही.
आणि हा केक वगैरे कापणं चालू आहे थोडंसं.
अरे यायला दे ना ईश्वर
थांबा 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 थांबा, सर्व देतो सर्व देतो.
राहू द्या, मग घेतो मोठे, राहू द्या सध्या.
थोडंसं विचार नाही
मखमली.
हा ईश्वर ये ना.
हा हा पूर्ण तोंड पुरवत आहे ना.
हा हे घे.
याच्यात टाकायचं नाही प्लेटीत, तसंच खाता का मग तुम्ही?
Happy birthday to you.
Happy birthday to you, happy Holi.
Happy Holi.
तर मित्रांनो मी याच्यासाठीच दोन केक आणले होते, विचार चालू होता, पण एक केक मधातच मोडला, त्याच्यामुळे एक कॅन्सल केला आम्ही, कारण तो आणून काय फायदा नव्हता, दिसला नसता तो चांगला. आणि हा केक आणला मग, आणि दोन्ही मिळून कंबाईन केला, कारण असं इच्छा नव्हती पहिले, पण वेळेस मग तसा प्लॅन केला ॲनिव्हर्सरीचा. कारण वाढदिवसाची खूप केक कापला जातात, वाढदिवसाचं काही एवढं महत्त्व नसते, कारण तो कंटिन्यू चालू राहते. पण ॲनिव्हर्सरीचं एक नवीन चालू झालेलं असते, त्याच्यामुळे जे लग्न वगैरे झाले त्याच्यानंतर फर्स्ट वाढदिवस दादा झालेला आहे. आणि मी लग्नाचे वाढदिवसाचे जे दादाचे आहे ते व्हिडिओ पहिले टाकलेले आहे, सर्व कंटिन्यू टाकलेले आहे. तर थोडासा एक व्हिडिओ राहिलेला आहे त्या लग्नामधला, तर एक व्हिडिओ लग्नातला मी त्याला अटॅच करणार आहे या व्हिडिओमध्येच याच्यानंतर, तर तो व्हिडिओ तुम्ही लग्नातला पूर्ण पाहणार आहे. तर अशा प्रकारचा एक वर्षानंतर मी तो व्हिडिओ दाखवणार आहे आणि ॲनिव्हर्सरीचा प्रोग्राम आहे.
दुर्गा येऊ द्यावं.
तर बघूया आपण थोडासा नंतर लगेच, आणि सर्व मुलं वगैरे आहे.
एक फोटो काढायचा तुमचा, एक फोटो
तर मित्रांनो बघा अशा प्रकारचं थोडंसं हलकासा चिवडा वगैरे घेतलेला आहे आणि आपण हे पण आणलेलं आहे सोनपापडी, सोनपापडी आणलेली आहे आणि केक थोडंसं दिलेलं आहे वाटून.
अरे घेतलं की ते ईश्वरच्या टाक कुठे गेला येऊ घ्या. मला तू खाय ना.
जास्त काही बोलवलं नाही, थोडंसं उशीर झाला होता.
प्लेटीत टाक ना, ज्याच्या प्लेटीत नाही दिलं त्याच्यामध्ये
तुम्ही म्हणसाल कोण राहिला, तर आई राहिली होती.
नाही लावत ते.
तुम्ही म्हणसाल आईला दाखवलंच नाही, तर आईला दाखवलं आहे मोबाईलमध्ये आणि घरगुतीच थोडंसं चालू केलेला आहे प्रोग्राम. तर हे आमची खूप सारी फॅमिली आहे. तुम्हाला बऱ्याच वेळा कमेंट येते की तुमची फॅमिली किती आहे, कोण कोण आहे तुमच्या फॅमिलीमध्ये. तर हा दोन नंबरचा भाऊ आहे, जर तुम्हाला सांगितलं मी ह्याच्या आधी तर दादाचा. आणि पार्थो बघा कशा प्रकारचा केक वगैरे खाता, चिवडा खात आहे. नमस्कार करा एक सर्वांना.
नमस्कार.
तर तुम्ही आईला खूप व्हिडिओमध्ये पाहतच आहे. आपल्या व्हिडिओचं जे मेन मॉनिटायझेशन आहे ते आईचंच आहे आणि थंबलिंग कंटिन्यू आईची असतात. तर आई थोडंसं बाजूलाच उभी होती, तरी मी थोडासा प्रयत्न घेतला करायचा. तर मित्रांनो बघा अशा प्रकारचा केक वगैरे सर्व कापला आणि आमचं हे जे आणलं होतं लावायचं हॅपी ॲनिव्हर्सरीचं, तर ते विसरलं होतं, ते काही लावलंच नाही. त्याच्यामुळे आम्ही केकवर बघत होतो की काय आहे काय दिसलंच नाही. मी पण पाहिलं इकडेच, पण हे बघा कसं हॅपी ॲनिव्हर्सरीचं एक स्टॅट्यू राहिलं होतं, स्टिकर राहिलं होतं, तर ते आता असू द्या, लावणं काही झालं नाही. माझी दाखवायची इच्छा नव्हती व्हिडिओमध्ये,
हा टाकलं गेली सगळे.
पण म्हटलं इकडेच दाखवून द्यावं, कारण ते कॅम जो हे होता आपला केक, केकला काही दिसत नव्हतं ना हॅपी बर्थडे ना ॲनिव्हर्सरी ना काही, मग त्याच्यामुळे <laughs> आता हे दाखवत आहे, बघून घ्या इकडेच ॲनिव्हर्सरीचं.
घेणार ईश्वर.
तर अशा प्रकारचा हा जो एक कार्यक्रम आहे बघा सर्व संपत आलेला आहे. मोबाईल बंद करा इकडेच.
तर आईनं पण थोडंसं चिवडा वगैरे घेतलेला आहे आणि सर्वच एंडिंगला आलेला आहे केक. केक देऊन दे थोडंसं. हां ते पार्थू काय करताय? हम्म.
हे फ्रीजात राहील का चांगला नाही
चला, झालेला आहे असा प्रोग्राम आणि थोडंसं एंडिंगला सर्व संपत आलेलं आहे. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओ.
लगेच एवढी घरात आहे, पनीर फनीर काही नाही लगे.
बाय.